भारतीय जनता पक्षाने सार्वत्रिक निवडणुकांच्या दरम्यान एबी फॉर्मवरून बराच गदारोळ घातला असा आरोप विरोधकांनी केला होता. पण या सर्व परिस्थितीवर कंडा चढवत भारतीय जनता पक्षाने 31 डिसेंबरच्या सायंकाळी म्हणजेच नवीन वर्षाच्या प्रारंभाला उमेदवारांची नावे जाहीर करत एकच जल्लोष निर्माण केला. भारतीय जनता पक्षाने प्रभाग क्रमांक 1 करिता गौतम कसबे, राजश्री कणके, पूनम काशीद, अविनाश पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. प्रभाग क्रमांक 2 साठी नारायण बनसोडे, कल्पना कारभारी, शालन शिंदे, किरण देशमुख यांची, तर प्रभाग क्रमांक 3 साठी राजकुमार पाटील, स्वाती बडगू, रंजिता चाकोते आणि संजय कोळी यांची उमेदवारी जाहीर केली आहे. प्रभाग क्रमांक 4 करिता वंदना गायकवाड, विनायक विटकर, ऐश्वर्या साखरे, अनंत जाधव यांची नावे जाहीर झाली आहेत. तर प्रभाग क्रमांक 5 साठी समाधान आवळे, अलका भवर, मंदाकिनी तोडकिरी आणि बिजू प्रधाने यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 6 साठी सोनाली गायकवाड, सुनील खटके, मृण्मयी गवळी, गणेश वानकर यांची, तर प्रभाग क्रमांक 7 साठी आनंद कोलारकर, श्रद्धा पवार, उत्तरा बचुटे बर्डे आणि पद्माकर काळे यांची निवड करण्यात आली आहे. तर प्रभाग क्रमांक 8 साठी अमर पुदाले, गीता गवई, बबिता धुम्मा, गौरीशंकर दर्गो पाटील यांची आणि प्रभाग क्रमांक 9 करिता शेखर इगे, कादंबरी मंजेली, पूजा वाडेकर आणि मेघनाथ येमूल यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 10 करिता उज्ज्वला दासरी, दीपिका यलदंडी, सतीश शिरसिल्ला, प्रथमेश कोठे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर प्रभाग क्रमांक 11साठी युवराज सरवदे, शारदाबाई रामपुरे, मीनाक्षी कडगंची, अजय पोन्नम यांची नावे जाहीर झाली आहेत. तर प्रभाग क्रमांक 12साठी सिद्धेश्वर कमटम, सारिका खाजुर्गी, अर्चना वडनाल, विनायक कोंड्याल यांची, तर प्रभाग क्रमांक 13साठी सुनीता कामाठी, अंबिका चौगुले, सत्यनारायण गुर्रम, विजय चिप्पा यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. प्रभाग क्रमांक 14साठी विजयालक्ष्मी कंदलगी, चेतन पडवळकर, श्रद्धा साका आणि तुषार पवार यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. तर प्रभाग क्रमांक 15साठी वैष्णवी करगुळे, विजया खरात, विनोद भोसले, श्रीदेवी फुलारे यांची नावे, तर प्रभाग क्रमांक 16साठी रविकांत कमलापुरे, श्वेता खरात, कल्पना कदम, दिलीप कोल्हे यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. तर प्रभाग क्रमांक 17साठी निर्मला जंगम, भरतसिंग बडूरवाले, जुगनुबाई आंबेवाले, रवी कैयावाले यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. प्रभाग क्रमांक 18साठी श्रीकांचना यन्नम, राजश्री दोडमनी, प्रशांत पल्ली, शिवानंद पाटील यांचीही नावे जाहीर करण्यात आली आहेत. तर प्रभाग क्रमांक 19 करिता कविता गज्जम, व्यंकटेश कोंडी, कलावती गदगे, आणि बसवराज केंगनाळकर यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. तर प्रभाग क्रमांक 20 करिता वहिदाबी शेख, पूजा वाघमारे, जिशान सय्यद आणि अमीर शेख यांची, तर प्रभाग क्रमांक 21 करिता संगीता जाधव, शिवाजी वाघमोडे, मंजेरी किल्लेदार आणि सात्विक बडवे यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. तर प्रभाग क्रमांक 22 करिता दत्तात्रय नडगिरी, अंबिका गायकवाड, चैत्राली गायकवाड, किसन जाधव यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. तर प्रभाग क्रमांक 23 करिता सत्यजित वाघमोडे, आरती वाकसे, ज्ञानेश्वरी देवकर आणि राजशेखर पाटील यांचीही नावे जाहीर करण्यात आली आहेत. तर प्रभाग क्रमांक 24 करिता मधुसूदन जंगम, वनिता पाटील, अश्विनी चव्हाण आणि नरेंद्र काळे यांची नावे जाहीर झाली आहेत. प्रभाग क्रमांक 25 साठी सुमन चाबुकस्वार, नागेश ताकमोगे, वैशाली भोपळे यांची नावे, तर प्रभाग क्रमांक 26 साठी संगीता जाधव, दीपक जमादार आणि जयकुमार माने यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत.